सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील कुरुळप येथील एका आश्रमशाळेतील आठ अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी आश्रमशाळेचा संस्थापक अरविंद आबा पवार वय सहासष्ट व त्याला मदत करणारी वसतिगृहातील स्वयंपाकीन मनीषा कांबळे वय त्रेचाळीस यांना येथील एक जिल्हा न्यायाधीश ए एस गांधी यांनी एकाच गुन्ह्यात चार वेळा जन्मठेपेची व विनयभंगाच्या गुन्ह्यात स्वतंत्र शिक्षा सुनावली आहे. एकाच गुन्ह्यात चार वेळा जन्मठेप देण्याची सांगली जिल्ह्यातील पहिलीच आणि ऐतिहासिक घटना आहे. सप्टेंबर दोन हजार अठरामध्ये कुरुळप पोलीस ठाण्यांतर्गत अरविंद पवार व मनीषा शशिकांत कांबळे यांच्याविरोधात गुन्हा दाखल केला होता. खटल्याची पार्श्वभूमी अशी की अरविंद आबा पवार राहणार मांगले, तालुका शिराळा हा एकोणीसशे शहाण्णवपासून आश्रमशाळा चालवत होता. या शाळेच्या वसतिगृहात शिकणाऱ्या मुलींना स्वयंपाकीन असलेल्या मनीषा शशिकांत कांबळे राहणार चिकुर्डे, तालुका वाळवा हिच्याशी संगनमत करून तो राहत असलेल्या खोलीत बोलावून अत्याचार करत होता. पवार या मुलींना शाळेतून काढून टाकण्याची तसेच दाखल्यावर लाल शेरा मारण्याची भीती घालत होता. मनीषा कांबळे हिच्याशी संगनमत करून मुलींना खाऊचा आमिष दाखवून वारंवार मुलींना लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य करून विनयभंग केल्याचंही तक्रारीत म्हटलं होतं. या अत्याचाराबाबत सर्व मुलींनी मिळून तत्कालीन महिला पोलीस उपनिरीक्षक पल्लवी सुभाष चव्हाण यांना पंचवीस सप्टेंबर दोन हजार अठरा या दिवशी निनावी पत्र लिहिलं. आश्रमशाळेचा संस्थापक अरविंद पवार व त्याच्याकडे कामाला असणारी मनीषा कांबळे हे दोघी मिळून त्यांच्यावर अत्याचार करत आहेत, त्यांच्यावर कारवाई करावी असं पत्रात म्हटलं होतं. अत्यंत दहशतीखाली लिहिलेल्या मुलींच्या या पत्रानं पोलिसांचे धाबे दणाणले. तत्कालीन उपविभागीय पोलीस अधिकारी किशोर काळे व पोलीस कर्मचाऱ्यांनी तात्काळ सव्वीस सप्टेंबरला आश्रमशाळेतील मुलींकडे चौकशी केली. त्यानुसार त्यांच्यावर अत्याचार होत असल्याचं चौकशीत निष्पन्न झालं. जिल्हा न्यायाधीश अनिरुद्ध गांधी यांच्यापुढे कामकाज चाललं. पवार व कांबळे यांच्याविरुद्ध ठेवलेले दोषारोप सरकारनं सरकारी पक्षाने सिद्ध केले. त्यानुसार आज शिक्षा सुनावली. एकूण वीस जणांची साक्ष नोंदवली. चार मुलींचे जबाब घेऊन त्यांच्यावर तीनशे शहात्तर प्रमाणे अत्याचार झाल्याचं सिद्ध झालं. त्यानुसार प्रत्येक मुलीवर झालेल्या अत्याचारासाठी स्वतंत्र अशी चार वेळा जन्मठेपेची शिक्षा झाली. वैद्यकीय अधिकारी नितीन चिवटे यांची साक्ष महत्त्वाची ठरली. जिल्हा सरकारी वकील म्हणून शुभांगी पाटील व सहाय्यक सरकारी वकील रणजित पाटील यांनी काम पाहिलं. सांगली जिल्ह्यातील ही पहिली शिक्षा आहे. चार पीडित मुलींवर झालेले स्वतंत्र अत्याचार सिद्ध झाल्यानं एकाच प्रकारच्या गुन्ह्यात चार वेळा जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात सांगली जिल्ह्यातील ही पहिलीच घटना आहे. दंडाच्या रकमेतील प्रत्येकी पन्नास हजार रुपये अत्याचारित मुलींना तर विनयभंग झालेल्या दोन मुलींना प्रत्येकी पाच हजार रुपये भरपाई म्हणून देण्याचा आदेश न्यायालयाने दिला आहे. सांगली प्रतिनिधी, मराठी S news.